नमस्कार, आज मी तुम्हाला माझी लाडकी बहीण या पोर्टलवर आपले अकाउंट कसे रजिस्टर करायचे ते सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तीन रेषा असलेल्या आयकॉनवर क्लिक करा. आता अर्जदार लॉग इन यावर क्लिक करा. आता लॉग इन पेज ओपन होईल. तुमचे अकाउंट जर नसेल तर तुम्ही क्रिएट अकाउंट या लिंकवर क्लिक करा. फॉर्म ओपन झाल्यावर सर्वप्रथम तुमचे पूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे टाकावे. नंतर 10 अंकी मोबाईल नंबर व नंतर 8 अक्षरी पासवर्ड एंटर करायचा आहे. पासवर्डमध्ये कमीत कमी एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर, एक स्पेशल कॅरेक्टर व एक नंबर असणे आवश्यक आहे. आता तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमचे गाव किंवा शहर जे असेल ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे महानगरपालिका किंवा नगरपालिका क्षेत्र निवडायचे आहे व त्यानंतर तुम्हाला तुमचे वॉर्ड सिलेक्ट करायचे आहे. आता तुम्हाला तुमचा नारी शक्ती प्रकार म्हणजेच ऑथराईज पर्सन निवडायचा आहे. जर तुम्ही साधारण महिला असाल तर जनरल वुमेन सिलेक्ट करा. जर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर अंगणवाडी वर्कर सिलेक्ट करा. जर तुम्ही साधारण महिला ऑप्शन सिलेक्ट केला असेल तर तुम्हाला ऑफिस नेम येणार नाही आणि जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तर ऑफिस नेममध्ये तुमचा 11 अंकी अंगणवाडी क्रमांक टाका. 11 अंकी अंगणवाडी क्रमांक हा तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये मिळेल. आता ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करा व ॲक्सेप्टवर क्लिक करा. आता खाली दिलेला कॅप्चा कोड एंटर करा. आता साइनअपवर क्लिक करा. फॉर्म सबमिट झाल्यानंतर जो 4 अंकी OTP येईल तो एंटर करायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा एंटर करून व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. आता फॉर्म सबमिट होऊन लॉग इन पेज आले आहे. येथे 10 अंकी मोबाईल नंबर व पासवर्ड एंटर करा व दिलेला कॅप्चा एंटर करून लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर मेनू आयकॉनवर क्लिक करा. येथे तुम्हाला सर्व ऑप्शन मिळतील. नवीन फॉर्मसाठी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर क्लिक करा. येथे तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. नवीन फॉर्म कसा भरायचा व कसा एडिट करायचा हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you and धन्यवाद.